Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पालकत्वाच्या मुद्द्यावरून मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम यांच्यात रंगली जुगलबंदी. पलूस तालुक्यातील औदुंबरमध्ये काय घडलं? एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. दिवाळीचा प्रकाश झळाळू द्या तुमच्या हास्यात. या सणासुदीला तुमच्या दातांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. श्री समर्थ डेंटल केअर विटा इथं सुरू आहे special Diwali offer. Case paper, तपासणी आणि एक्सरे पूर्णपणे मोफत, तसंच इतर सर्व उपचारांवर खास सवलती. ऑफर लागू पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच. तर आजच भेट द्या श्री समर्थ डेंटल केअर विटा. पलूस तालुक्यातील औदुंबरमध्ये सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते यांत्रिक बोटीचा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम उपस्थित होते. यावेळी मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम यांच्यात चांगलीच जुगलबंदी रंगली. आम्ही जरी वेगळ्या पक्षाचे असलो तरी आम्हाला तुमच्या मुलाप्रमाणे सांभाळावं असं म्हणत खासदार विशाल पाटील यांनी आता जिल्हा परिषद, महानगरपालिका निवडणुका जवळ येत आहेत, त्यामुळे चंद्रकांत दादांना मात्र एक विनंती आहे की तुम्ही आता सांगलीच्या पालकमंत्री पदाचा चार पाच महिने राजीनामा द्यावा, पुण्याची तात्पुरती जबाबदारी घ्यावी. जिल्हा परिषद निवडणुका झाल्या की पुन्हा सांगलीचं पालकमंत्री घ्या, कारण मागच्या निवडणुकामध्ये आम्हाला तुम्ही पालकमंत्री असल्यानं तुमच्यामुळे मोठा फटका बसला होता. भले निवडणुका झाल्यावर पुन्हा पालकमंत्रीपद स्वीकारा असं खासदार विशाल पाटील यांनी म्हणता सभेत एकच हशा पिकला.
परंपरा आहे आणि काही लोकांनी सांगितलं या गावाला परंपरा आहे साहेब, सगळ्यांना सांभाळून घ्यायचं, सगळ्यांचे वाद मिटवायचे, म्हणून त्यांनी सांगितलं पालकत्व स्वीकारा. या गावचं ऐकायला लागतं साहेब, आम्ही ऐकणार. यशवंतराव चव्हाण साहेब आणि वसंतदादांचा खूप मोठा वाद झाला होता. खूप मोठ्या मोठ्या लोकांनी प्रयत्न केला की हा वाद मिटवावा, पण तो वाद काय मिटला. ह्या गावाने ठरवलं दोघांना एकत्र आणायचं. ह्या गावाने साहेब स्वर्गीय शिवप्पांना नवले साहेबांनी पुढाकार घेतला. या गावची सगळी मंडळी होती, त्यांनी ह्या गावातून एका जीपमध्ये बसून गावात मिरवणूक आणली काढली आणि हा वाद मिटवला. त्यामुळे ह्या गावचं ऐकायला लागते. त्यामुळे त्या गावचं ऐकून तुम्ही आम्हाला दोघांना आपल्या पाल्यासारखं सांभाळून घ्यावं. आम्ही तुम्हाला निधी मागतो, त्यामुळे ज्या ठिकाणी गरजेचं आहे, जी प्रामाणिक लोक आहेत त्या लोकांना देण्यासाठीच मागतो. आमच्या लक्ष असावं, तुमचं आहे, म्हणजे उगाच खोटं सांगायला नको. चंद्रकांत दादांचं आज सत्ता असो, मी आज खासदार आहे नाही, पण पूर्वी सुद्धा काही नव्हतो त्यावेळी दादांचं प्रेम हे सातत्याने आमच्या पाठीशी राहिलेलं आहे. शेवटी आता पार्टी आल्यावर अडचण होते, आता निवडणुका जिल्हा परिषद येणार, आम्ही म्हणतो काहीतरी म्हणून पालकमंत्री म्हणून दादा तुम्ही चार पाच महिने राजीनामा द्यावा, तुम्ही पुण्याची जबाबदारी घ्यावी.
जिल्हा परिषद पार पाडतो, पुन्हा या. कारण मागच्या तुम्ही पालकमंत्री होता, इलेक्शन झाले, आम्हाला खूप त्रास झाला, तर तो पुन्हा होऊ नये. पण तुम्ही आमच्या ह्या परिसराकडे चांगलं लक्ष देताय. तुम्ही स्वतः आग्रह विश्वजित कदमांनी केला, तुम्ही स्वतः ह्या ठिकाणी आला, हा आमच्या गावाला ह्या ठिकाणी मान दिला, याबद्दल तुमचे आभार मानतो. खूप बोलायचं पण वेळ कमी आहे, दादा पुढे जात असल्यामुळे मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो आणि थांबतो. नमस्कार.
आमदार विश्वजित कदम यांनी विशाल आणि मी तुमच्यासाठी लहान मुलासारखे आहोत, तुम्ही आमचे पालक आहात. खासदार विशाल पाटील म्हणाले, आम्हाला सांभाळा, याचा अर्थ मीडियाने वेगळा घेऊ नये. विकास निधींच्या बाबतीत चंद्रकांत दादा आम्हाला दुजाभाव करत नाहीत, असंच प्रेम आमच्यावर राहावं असं आमदार विश्वजित कदम म्हणाले.
दादा, विशालराव खासदार आहेत, मी आमदार आहे, आम्ही दोघेही तरुण आहोत आणि लहान मुलासारखे आहोत. तुम्ही पालक आहात, तुम्ही ज्येष्ठ आहात आणि तुम्ही आम्हाला, विशालराव म्हणाले आम्हाला सांभाळा. आता हे मीडियावाले वेगळं काहीतरी छापतील, वेगळं थांबू नका. विशालरावना जे म्हणायचं होतं, दादा आमच्या पाठीशी आहेत, ते ज्येष्ठ आहेत, वडीलधारी आहेत, आम्हालाही त्यांचा मनापासून आदर आहे, ते निश्चितपणे सांभाळतील. पण विकास निधी बाबतीत दादा जास्त चांगल्या पद्धतीने सांभाळा एवढीच आपल्याला विनंती करतो. तुम्ही कधी दुजाभाव केला नाही, हाच तुमचा मनाचा मोठेपणा आहे आणि तुम्ही करणार पण नाही. कारण शेवटी आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा आमच्या तुमच्याकडे काही मांडत असतो तर इथं व्यक्तिगत काही कोणाचं नसतं, हे सर्वसामान्य लोकांच्या जनतेचे प्रश्न आम्ही मांडत असतो आणि ते सोडवणूक करण्याची भूमिका आज अत्यंत खणखरपणे तुम्ही या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पार पडताय, त्याचा मनापासून आम्हाला या ठिकाणी आदर आहे. या ठिकाणी आज सगळे आमचे जिल्हाधिकारी महोदय आदरणीय संदीप घुगे सर, त्याचबरोबर आम्ही नरोडे सर, मी काल परवा कुठेतरी ऐकलं की नरोडे सर जिल्ह्याचा दौरा करतायत.
सध्याचं राजकारण फारच प्रभावी झालंय, त्यामुळे निधीसाठी आम्ही तुमचे पाल्य आहे म्हणणारे नंतर उद्या सकाळी नावच लावून टाका असं मंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले.
पाल्य आहे. त्यांनी असं म्हटलं, ते लगेच त्यांनी सांभाळलं की बा ते केवळ निधीपुरतंच आहे.
त्यांना तसं म्हणायचं होतं असं मी
नाही, ते निधीपुरतं आहे. हे बघा, राजकारणामध्ये काहीच सांगता येत नाही. मी इथे सांगलीला पालकमंत्री म्हणून होतो त्याही वेळेला, आणि एकोणीसशे निवडणूक मला आठवते, एकोणीसशे निकाल लागले, एकशे एकसष्ट जागा युतीला मिळाल्या, एकोणतीस अपक्ष बॅगा बांधूनच तयार होते, एकशे एकसष्ट आणि एकोणतीस एकशे नव्वद झाले. आता सरकारला काय अडचण आहे? पण अचानक उद्धवजींनी स्टँड असा घेतला की आम्हाला मुख्यमंत्री करणार नसाल तर आम्ही काही तुमच्याबरोबर येणार नाही. आणि मग इथे सांगलीमध्ये काही कामं आटपून माझा स्वभाव आहे त्याप्रमाणे ट्रेन रात्रीची सह्याद्री पकडायची का आता ज्या खासदार झाल्या राज्यसभेच्या मेधा कुलकर्णी त्यांच्या मुलीच्या लग्नात जायचं. त्यामुळे बस ट्रेन आता आली की बस, तेवढ्यात मला देवेंद्रजींचा फोन आला, दादा कुठे आहे? म्हटलं सांगलीमध्ये. काय करणार आहेस? तर म्हटलं काय, तर मेधाताईंच्या मुलीचं लग्न तुम्ही पण येणार असाल. त्यामुळे तू आत्ताच्या आत्ता बाय रोड निघ.
आणि म्हटलं कुठे पोहोचलो? ते म्हणाले मुंबईला पोहोचलो. आणि मग नंतर दर दोन तासाने ते मला फोन करून येतो, कुठपर्यंत आलाय? म्हटलं काय झालंय काय असं, मला आज इतकं काहीतरी मुंबईत अर्जन्सी निर्माण झाली की काय. असं करत करत मी पहाटे चारला पोचलो मुंबईमध्ये. मग सह्याद्री गेली, मेधाताईंच्या मुलीचं लग्न गेलं आणि माझ्या बंगल्याच्या बेडला चिठ्ठी होती की सात वाजता तयार राहा, तुला घ्यायला कोणीतरी येईल. म्हटलं अरे भूत बंगल्यासारखंच काय ते चाललंय म्हटलं. मग मला सात वाजता कोणीतरी घ्यायला आलं आणि तो म्हणाला की चला आपल्याला जायचं. कुठे जायचं आहे बाबा, मी राज्याचं सिनियर मिनिस्टर आहे, कुठे घेऊन चालला मला. आणि गाडी निघाली राजभवनकडे. आणि गाडी राजभवनमध्ये पोहोचली. राजभवनमध्ये का आली गाडी बाबा, अजून काही शपथविधी वगैरे ठरला नाही, सकाळचे आठच वाजलेले आहेत. आणि मग तो ऐतिहासिक सकाळचा पहाटेचा शपथविधी झाला. इतकं राजकारण इंग्लिशमध्ये त्याला फ्लुइड म्हणतो, हां, भराभर बदलणारं प्रवाही राजकारण आहे. त्यामुळे काय माहिती की आता निधीसाठी ते म्हणतायत की आम्ही पाल्य आहोत, हां, उद्या सकाळी ते असं म्हणतील किंवा हे तुम्ही आता काय करा, तुमचं नावच लावून टाका असं म्हणतील. गमतीचा भाग सोडा, ही दोन्ही घराणं इतकी मोठी घराणी आहेत, त्या घराण्यांनी त्या एक मोठी त्यांची परंपरा आहे राजकीय कामाची, सामाजिक कामाची. आमच्या पंतप्रधान मोदी, आमच्या पंतप्रधान आपले सगळ्यांचे, पण आमचे नेते मोदीजींनी वारंवार हे म्हटलं की एक महिन्याची निवडणूक, बाकी चार वर्ष अकरा महिने सगळ्यांनी हातात हात घालून आपल्या परिसराच्या विकासासाठी काम केलं पाहिजे. आणि त्यामुळे असे जे जे विकासाचे विषय येतील, विशेषतः मी जो मुद्दा आता मांडला लॉकडाऊनचा की पूर तर येणार, तर कोण काय आता काय ते काय नवीन किती शोध लागले तरी काय वरती सगळा पाऊस आला ना की आता आपण द्राक्षाच्या बागांवर वगैरे आच्छादन करायला लागलो, पण ते द्राक्षाच्या बागांपुरतं अख्ख्या गावाला कसं काय टाकणार? ते पाऊस पडणार, तो किती पडणार आपल्या हातात नाही. मग तो धरणात, धरण क्षेत्रामध्ये, ते धरण क्षेत्र त्याला तेच म्हणतात, त्यामुळेच म्हणतात की धरण क्षेत्रामध्ये ती साईट निवडताना जिथे जास्त पाऊस पडेल ते ती निवडायचं, ते म्हणजे धरण क्षेत्र आहे, पडणार, मग त्याचा ओव्हरफ्लो होणार, मग त्याचे दरवाजे उघडणार, मग पाणी सोडणार, मग नदीतून येणार, नदीचा जो पात्र आहे त्या पात्रापुरतंच पाणी, पात्र ओलांडलं की पूर, इतका सोपा तो पूर आहे, कोणाच्या हातात आहे. मग त्याच्यातून काय मार्ग अवलंबता येईल असा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. मी पुन्हा एकदा या भागातल्या सगळ्या सरपंचांचं अभिनंदन अभिनंदन करतो, कारण अक्षरशः पाठपुरावा करून, म्हणजे ते विश्वजीत माझ्या बाळासाहेबांच्या मागे लागायचे, बाळासाहेब माझ्या मागे लागायचे, म्हटलं बाळासाहेब ते टेंडर तर निघायला पाहिजे. शेवटी ते एकदा टेंडर निघालं, त्या बोटी आल्या, त्याचं जिल्ह्याचं लोकार्पण झालं. मग बाळासाहेबांनी इच्छा व्यक्त केली की आमच्या आर्टचं वेगळं लोकार्पण करा, तेही लोकार्पण झालं. त्यामुळे सगळ्या लोकप्रतिनिधींचं सुद्धा मनापासून अशा विकास कामांना मागे लागण्याची तुमची जी चिकाटी आहे त्याबद्दल अभिनंदन करतो आणि माझं बोलणं.
पलूसवरून Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.